महाराष्ट्रात सव्वीस एप्रिल रोजी आठ ठिकाणी लोकसभा निवडणूक प्रक्रिया पार पडली. सर्वच पक्षांकडून प्रचारादरम्यान जोरदार शक्ती प्रदर्शन करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, प्रकाश आंबेडकर यांच्यासह अनेक नेत्यांच्या सभा झाल्या असल्या तरी देखील जनतेचा कौल कोणत्या उमेदवाराला असेल हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे हिंगोलीचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी. महाराष्ट्रात सव्वीस एप्रिल रोजी आठ ठिकाणी लोकसभा निवडणूक प्रक्रिया पार पडली. त्यापैकी एक असलेल्या हिंगोली लोकसभा निवडणुकीसाठी दोन हजार सहा मतदान केंद्रांवर आठ लाख सतरा हजार सातशे चौतीस मतदार असून त्यापैकी अकरा लाख चौपन्न हजार नऊशे पंचावन्न नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. त्यापैकी सहा लाख अठ्ठावीस हजार तीनशे दोन पुरुष तर पाच लाख सव्वीस हजार सहाशे चौवेचाळीस महिलांनी मतदान केले. तर मतदानादरम्यान एकोणचाळीस मशीनमध्ये प्रॉब्लेम आल्यानंतर त्या ठिकाणी नवीन मशीन आणून लावण्यात आले. काही मतदाना ठिकाणी स्वच्छतागृह नसल्यामुळे मतदारांना आणि तेथील कर्मचाऱ्यांना त्रास झाला असे काही नागरिकांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. तर तिन्ही पक्षाचे उमेदवार म्हणजेच महायुतीचे बाबुराव कदम कोहळीकर, महाविकास आघाडीचे नागेश पाटील आष्टीकर आणि वंचित बहुजन आघाडीचे बी डी चव्हाण यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. तिन्ही पक्षांकडून प्रचारादरम्यान जोरदार शक्ती प्रदर्शन करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, प्रकाश आंबेडकर यांच्यासह अनेक नेत्यांच्या सभा झाल्या असल्या तरी देखील जनता कोणत्या उमेदवाराला कौल देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे हिंगोलीचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी.
महाराष्ट्रामध्ये आठ ठिकाणी अ, मतदान प्रक्रिया सुरू आहे. तर हिंगोली अ, हा मतदारसंघ महत्त्वाचा मानला जाते. याच्यामध्ये अ, शिवसेना वर्सेस शिवसेना, शिंदे वर्सेस उद्धव ठाकरे अ, अशी लढत आहे. तर अ, वंचित ही अ, अशा पद्धतीने तिरंगी लढत आहे. तर हिंगोली अ, हिंगोली मतदारसंघामध्ये अठरा लाख सतरा हजार सातशे चौतीस मतदान अ, आपले मतदार अ, बजावत आहे. तर यामध्ये काही आपण बघू शकता, संध्याकाळचे सहा वाजत आहे तरी अ, मतदारसंघ आपल्या अ, लाईनीमध्ये लागलेले आणि मतदान अ, चा हक्क बजावत आहे. आपण काही मतदारसंघासंघ अ, बोलूया. क्या क्या बताएंगे, आप मतदान करने के लिए आए, क्या भावना है आपकी, अ, कैसा आज का हालचाल चल रहा है?
हालचाल तो बढ़िया है, बहुत काफ़ी अच्छी वोटिंग हुई है यहाँ पर ये बूथ पर। और दूसरा जो कैंडिडेट है समझो खड़े हुए जो भी है, तो हमारा है कहना है कि भाई आष्टीकर के ऐसा आष्टीकर साहब के ऐसा कोई आने होना।
मतदान ये हिंगोली जिला लोकसभा का तीन सौ पंद्रहवां बूथ है. यहाँ पर सुबह से लोगों को मतदान की परेशानी हो रही है. उसके बाद यहाँ पर जब लोग आए थे जो मतदान केंद्र संभालने वाले कर्मचारी है उन लोगों की भी परेशानी है. यहाँ पर ना लैट्रिन है ना बाथरूम है, सारे लोगों की परेशानी हुई भी है. इवन बी एल ओ को बैठने के लिए जगह भी नहीं थी यहाँ पर. सारे यहाँ के मतदाताओं ने यहाँ पर सारा अवेलेबल कर कर इन लोगों को दिया और ये पूरी प्रशासन की गलती है. और सुबह से यहाँ पर लोग जमा हुए हैं और तकरीबन यादी में चौदह सौ पचपन नाम है और चौदह सौ पचपन नाम में से मेरे हिसाब से नौ सौ साढ़े नौ सौ वोटिंग हुई हुई है. पंद्रह परसेंट वोटिंग तो वापस गर्दी देखकर चले गई, यहाँ की गर्दी देखकर पंद्रह सौ परसेंट वोटिंग चले गई. और ये प्रशासन का लफड़ा है, ये प्रशासन की गलती है और प्रशासन को इसको मानना पड़ेगा. पंद्रह परसेंट लोग ये गर्दी देखकर वापस चले गए हैं और अभी भी लोग सुबह से लाइन लगाए हुए हैं. आप देख रहे हैं ये लाइन आपके सामने नजर आ रही है. प्रशासन के लोग अभी आए, हम सुबह से कलेक्टर को फोन लगा रहे हैं, सारे लोगों को प्रशासन को फोन लगा रहे हैं, लेकिन ये बूथ पर किसी ने नजर नहीं दिया. उसके नतीजा ये है कि अभी भी लोग बाहर खड़े हुए हैं.
आप अ, म- मतदान करने के लिए आए, क्या भावना है, अ, कैसा आपको उम्मीदवार चाहिए, क्या बोलेंगे आप इसके बारे में?
हमको ऐसा उम्मीदवार चाहिए कि जो गरीबों के का ख्याल करे. आज जो नौजवान बेरोज़गार है उनको रोज़गार नसीब हो. और चूँकि यहाँ पर हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सभी मिलजुल कर रहते हैं, जो इत्तिफाक और इत्तिहाद की बात करे, आपस में नफ़रत की बात न न करे, ऐसा हमको जो है कैंडिडेट चाहिए और हम उसी को मतदान करेंगे जो आपस में इत्तिफाक और इत्तिहाद की बात करेगा और जो तोड़ की बात करेगा और अंग्रेज़ों वाली पॉलिसी अपनाएगा कि लड़ाओ और हुकूमत करो.
मतदान हा आपला हक्क आहे, ते आपण बजावायलाच पाहिजेत ना. आणि आपण जे नेता निवडून देणार आहेत किंवा जे प्रतिनिधी देणार आहेत त्यांनी आपलं म्हणजे कर्तव्य पार पाडायला पाहिजेत निपक्षपणे. म्हणजे जनतेचा विकास आणि राष्ट्राचा विकास दोन्ही साधेल असा नेता आपण निवडून द्यायला पाहिजे.
अ, महाविकास आघाडी, महायुती आणि त्याच्यानंतर वंचित हे तिन्ही अ, आमने सामने तिरंगी लढत लढत आहात, तर तुम्हाला कोणता उमेदवार पाहिजे किंवा कोणता पक्ष पाहिजे, काय सांगणार आहे?
पक्ष आणि हे बद्दल नाही बोलू शकत. आमच्या मनातला उमेदवार आम्ही निवडून देऊ.
काय नाही, आम्हाला मोदी साहेबांना निवडून आणायचं आहे, त्याच्यासाठी मतदान करायलो आम्ही. आणि Modi is the only one person for India, I think it for world. तो पूर्ण ज मोदी सर जे आहेत, हेच आपल्या भारताचं नेतृत्व करू शकतात, बाकी कोणी करू शकत नाही. आज माझं वय कमीत कमी अठ्ठावन्न सत्तावन्न अठ्ठावन्न वर्ष वय आहे, तर मी आर एस एसचा कार्यकर्ता आहे. मोदी सरच निवडून येतील याची पक्की शंभर टक्के गॅरंटी आहे मला.
सर सर चांगला पाहिजे, काम करणारा पाहिजे. त्याच्या आशेनंच आम्ही औरंगाबाद संभाजीनगरमध्ये होतो. मी नऊ दहा वाजता आता आलो, त्यामुळे खूप आनंद वाटतो. अं, काम करणारा पाहिजे सर. आता लोक झालं चांगलं काम, पण लोकांची भावना थोडी अजून चांगलं पाहिजे.
तर हे होते काही जनतेचे मत, मतदारांचे मत. त्यांनी असं सांगितलंय की आम्हाला जो मतदार स- संघामधला जो उमेदवार आहे, आमचा जो खासदार आहे हा चांगला पाहिजेत, अ, गोरगरिबांसोबत राहणारा पाहिजेत, सर्व धर्म सर्व धर्म समभाव घेणारा, सोबत घेणारा पाहिजेत आणि गोरगरिबाचे प्रश्न सोडवणारा पाहिजेत. आणि आता बघूयात की यावर्षी जे त- अ, तिरंगी लढत आहे, शिवसेना वर्सेस शिवसेना प्लस व- वंचित, या तिरंगी लढतमध्ये येणाऱ्या अ, चार जूनला अ, निकालाची दिवशी कोणावर गुलाल उधळते आणि कोणाचा विजय होते हे बघणं तेवढंच महत्त्वाचं ठरेल. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.